हॅलो, तर आज आपण बनवणार आहोत सूप. एकदम मस्त झालं आहे टोमॅटो सूप बनवत आहोत आज आपण. पुलावची रेसिपी पण माझ्या चॅनलवर टाकली आहे, ती पण तुम्ही नक्की बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 5 ते 6 टोमॅटो घेतले आहेत मी शिजवून, 1-2 शिट्या मारून घेतले आहेत मीडियम गॅसवर. हे पहा, या प्रकारे आपल्याला साल निघाली पाहिजे, या प्रकारे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. व बीट पण टाकला आहे, कलर येतो बीट टाकला की सूपला. हे पाहू शकता, आपल्याला आता लागणार आहे फोडणी घालायची आहे, त्यामुळं तूप लागणार आहे, हिंग, तमालपत्र, जिरं, थोडासा आल्याचा तुकडा, जिरे पावडर, गूळ. गूळ टाकला की टोमॅटो जे आपण वापरतो ते आंबट आंबट लागत नाही. थोडंसं लाल तिखट व मीठ, थोडंसंच वापरायचं आहे आपल्याला लाल तिखट. एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी. आपण जे टोमॅटो शिजवून घेतले आहेत ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही. या प्रकारे आपल्याला पेस्ट वाटून घ्यायची आहे. 2 आल्याचे तुकडे पण घातले आहेत त्यात व हे बीट पण घालत आहे याच वाटणामध्ये. आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. बारीक पेस्ट झाली पाहिजे याची एकदम. या प्रकारे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. पाहू शकता एकदम बारीक पेस्ट झाली आहे. आपण एक चाळणी घेतली आहे व चाळणीने आपण प्युरी चाळून घेणार आहोत. आल्याचा वगैरे तुकडा असला तर तो निघून जातो बाजूला, म्हणून आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे ती प्युरी. एकदम मस्त होतं टोमॅटोचं सूप, तुम्ही नक्की करून बघा. माझ्या बऱ्याच रेसिपी आहेत माझ्या चॅनलवर, त्या पण बघा तुम्ही. फोडणीसाठी मी पातेलं ठेवलं आहे. पातेल्यामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की आपण त्यात लगेच जिरं टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा जिरं पण टाकायचे आहेत आपल्याला व हिंग. आपण जी प्युरी करून गाळून घेतली आहे ती पण आपल्याला यातच ओतून घ्यायची आहे. या प्रकारे तुम्ही सूप करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. प्युरी आपली घट्ट आहे म्हणून आपण त्यात एक ग्लासभर पाणी पण ओतणार आहोत. 3 माणसांसाठी सूप बनवत आहे मी हे. एक ग्लास वाटून घेतलेली प्युरी व एक ग्लास पाणी ओतलं आहे.
6 टोमॅटोचं सूप बनवलं आहे मी. तमालपत्र व जे हे मसाले दाखवले होते ते पण आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. लाल मिरची खूप टाकायची नाही, कारण टोमॅटो सूप तिखट नसतं, त्यामुळे आपल्याला थोडीशीच लाल मिरची फक्त चवीसाठी टाकायची आहे. व छान असं ढवळून घ्यायचं आहे. आता सध्या पातळ आहे, पण थोडंसं एक 5-10 मिनिट आपण त्याला शिजवून घेणार आहोत. थोडासा घट्टपणा येतो शिजवल्यावर. आपल्याला याला एक उकळी मारून 5-10 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. पाहू शकता शिजवून घेतलं आहे मी. तयार आहे आपलं टोमॅटोचं सूप. एका वाटीमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते. एकदम मस्त झालं आहे. कलर पण एकदम मस्त आला आहे, कारण आपण त्यात सिक्रेट असं बीट वापरलं आहे कलर येण्यासाठी. काही कलर वगैरे घालायची गरज नाही. एकदम छान तयार झालं आहे आपलं सूप. गरम गरम सूप व पुलाव तुम्ही खाऊन बघा, एकदम मस्त लागतो. पुलावची पण रेसिपी माझ्या चॅनलवर टाकली आहे, ती पण तुम्ही नक्की बघा. बऱ्याच रेसिपी आहेत माझ्या चॅनलवर, त्या पण तुम्ही नक्की बघा. पाहू शकता किती सुंदर कलर आला आहे. आहा, काय वास पण सुटला आहे. सूप जे गरम गरम सूप आहे, एकदम मस्त वास सुटला आहे त्याचा. छान लागतं. या प्रकारे तुम्ही सूप करून बघा. तुम्ही माझी व्हिडिओ सारखे बघता त्यामुळे तुमचे धन्यवाद.